दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अतिशय उत्साहात सर्वत्र शिवजयंती साजरी केली जाते. शहर तसेच ग्रामीण भागात नागरिकांमध्ये जल्लोषाचे वातावरण दिसून येते. याच पार्श्वभूमीवर दिंडोरी तालुक्यातील जानोरी गावामध्ये देखील शिवजयंती अगदी उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. या सार्वजनिक जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करून व आरती करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी चिमुकल्यांनी उपस्थितांचे मन जिंकल्याचे पाहायला मिळाले.
मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. स्वराज्य घडवलं शिवबांनी, मावळे होते साथीला, गर्व कधी नाही जातीचा, कारण अभिमान आहे या मातीचा. निधड्या छातीने दणकट बाहूचा, मराठी मानाचा, भारतभूमीचा एकच राजा, छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. विजयसारखी तलवार चालून गेला.
आणि तुम्ही एवढी मोठी प्रजा आणि जिजाऊंची आण आज हा तुमचा मावळा म्हणतोय, आमचे दोन, आम्ही दोन आणि आमचे दोन, आमचा होतोय चौकोन, चौकोनातले जातात दोन आणि उरलेल्यांना आधार कोण, अशी गंभीर परिस्थिती या महाराष्ट्राची झाली. जाता जाता एवढंच बोले, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, रक्षणास तो गडकोटी.
यावेळी शिवकन्या पूजा रघुनाथ घुमरे हिने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर व कारकिर्दीवर अतिशय सुंदर असे व्याख्यान केले. या व्याख्यानामुळे गावकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाबद्दल व कारकिर्दीबद्दल अधिक माहिती मिळाल्याने शिवकन्या पूजा रघुनाथ घुमरे हिचे सर्वत्र कौतुक होते.
मित्रांनो, शिवजयंती हा उत्सव महाराष्ट्राच्या अस्मितेचा, महाराष्ट्रातील अठरा पगड जातीच्या स्वाभिमानाचा आणि तुमच्या आणि माझ्या स्वाभि अभिमानाचा. गगनभेदी नजर ज्यांची, पहाडा समान विशाल काया, धगधगता सूर्य झुकतो, वंदिते प्रभू शिवराया, वंदिते प्रभू शिवराया. समता, स्वातंत्र्यता, बंधुता आणि न्याय हे तत्व देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्यांनी पाहिलं ते स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्या माऊलीने महाराष्ट्राच्या मातीत रोवलेली गुलामगिरीची आणि अंधश्रद्धेची प्रतिका असलेली लोखंडाची पहार फिरकावून देऊन त्याच मातीत सोन्याचा नांगर फिरून रयतेला सोन्याचे दिवस आणले त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. चौदाव्या वर्षी बुधभूषण हा ग्रंथ लिहिणारे, आयुष्यात एकही लढाई न हरणारे, संयम आणि शौर्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
जुलमी जातीवाद्यांविरुद्ध दंड थोपटून बंड पुकारणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, चातुर्वर्णीय व्यवस्थेचा चेंदामेंदा करणारे कल्याणकारी राजा राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्री, माता अहिल्या आणि आज ज्यांची जयंती आहे ते म्हणजे जगातील असा एकमेव राजा ज्या राजाची तुलना ब्रह्मांडात कुणाशीच झाली नाही, तो राजा म्हणजे विश्ववंदिता छत्रपती शिवाजी महाराज. या सर्वांना मी पूजा रघुनाथ घुमरे सर्वप्रथम त्रिवार मानाचा मुजरा करते. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक आणि येथे जमलेल्या माझ्या तमाम शिवभक्तांनो, मित्रांनो, खिलजी, निजामशाही, आदिलशाही, मोगलशाही यांच्या अत्याचाराला पेटून गुलामगिरी पत्करलेल्या समाजाला एक अद्वितीय नेतृत्व लाभलं, जे शक्ती, युक्ती, दूरदृष्टी आणि संयमाचा अलौकिक आविष्कार आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी या महाराष्ट्राच्या मातीतील शिवनेरी किल्ल्यावर झाला. मित्रांनो, एखादा व्यक्ती शेकडो वर्ष लोकांच्या काळजावरती अधिराज्य गाजवतो हा योगायोग नसतो, त्यामागे काहीतरी सिद्धांत असतो, हे आपण समजून घेतले पाहिजे. शिवरायांनी स्वराज्य निर्माण शिवरायांनी शून्यातून विश्व उभा केलं ते फक्त स्वतःच्या हिमतीवर आणि मावळ्यांच्या स्वामीनिष्ठेवरच. शिवराय स्वराज्याच्या असामान्य दिशेने मार्गक्रमण करत असताना त्यांना भक्कमपणे साथ दिली ती अठरा पगड जातीच्या मावळ्यांनी. या मावळ्यांच्या सोबतीने शिवरायांनी हा महाराष्ट्र घडवला. हा महाराष्ट्र म्हणजे जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा आणि शंभूंच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे हा महाराष्ट्र. शाहूंच्या पुरोगामी लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठेंच्या लोककलेचा आणि महात्मा फुलेंच्या विचारांचा वारसदार म्हणजे हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, एकशे नऊ हुतात्म्यांचा आणि दिल्लीच्याही तख्ताला घाम फोडणाऱ्या आपल्या अठरा पगड जातीतील जिगरबाज मावळ्यांचा हा महाराष्ट्र. या महाराष्ट्रात मित्रांनो, आपण कुठल्या जाती धर्मात जन्माला यावे हे आपल्या हातात नसते. आपण कुठल्याही जातीत जन्माला आलो याने काही फरक पडत नाही, पण आपण मानवी जीवनात येऊन काय कार्य करतो याने मात्र नक्कीच फरक पडतो. कारण माणूस त्याच्या जाती धर्माने नाही तर त्याच्या कार्याने मोठा होतो. शिवरायांनी स्वराज्य निर्माण करताना पावलोपावली धोके पत्करली, फार मोठी संकटे झेलली. शिवरायांचं शिवचरित्र बघा ना, शिवरायांचं शिवचरित्र बघा ना, आदिलशाही व मुघलशाही या सत्ता आपल्या वैभवशाली शिखरावर होत्या. त्यांच्याकडे अफाट युद्ध साहित्य, अमाप संपत्ती, प्रचंड सेनासागर होता. या उलट शिवरायांच्या विरुद्ध तर सोके होते. त्यांच्याकडे ना प्रचंड सेनासागर, ना तोफा, ना खजिना. असे असताना सुद्धा शिवरायांनी स्वराज्य निर्माण केले ते फक्त मनात आणि मनगटात असलेल्या प्रचंड हिमतीवरच. त्यांच्या या कार्याला पाहून अमर शेख हा मुस्लिम शाहीर म्हणतो, एक दिवशी सह्याद्री हसला हसताना दिसला आनंद त्याला कसला, झाला उमगेना मानवाला, रात्रीच्या गर्द अंधाराला चिरून सूर्योदय कसा झाला, बांधावर आम्रवृक्ष फुलला, अरबी दर्याचा चेहरा खुलला, बोध मग मानसाला झाला, सूर्य नव्हता शुभ जन्मले, सूर्य नव्हता शिवबा जन्माले, विश्वानंदले गाऊ लागले. चराचर हो शिवबाचे भाट, आगळा हो त्यांच्या गाण्याचा थाट. काढली शाहीरान यातून वाट, अमर शाहीर शिवबाचा भाट. पोवाड्याचा थाट ज्ञानी घ्यावा हो जी, जिर जिर जी जी जी. आला आला शिवराय योग्य समय आला, हो आला आला शिवराय योग्य समय आला. जिजाऊंनी दिला मराठ्यांनो करा हो जय जयकार, मराठ्यांनो करा हो जय जयकार. छत्रपती शिवाजी महाराज की. मित्रांनो, जर तुम्हाला तुम्ही निवडलेल्या क्षेत्रात राजा व्हायचं असेल तर आतापर्यंत कुणी केला नाही असा विचार करा, कुणी बघितलं नाही असं स्वप्न बघा, कुणी गेला नाही अशा वाटेवर जा. कारण दुसऱ्याने निर्माण केलेल्या वाटेवर सर्वच जण चालतात, पण जी माणसं स्वतःची वाट स्वतःच निर्माण करतात त्यांचाच इतिहास घडतो. त्यासाठी आपल्याला गरज आहे शिवचरित्राची. मित्रांनो, आज आपल्या देशात अनेक समस्या आहेत, जसे की भ्रष्टाचार, शेतीशी निगडीत प्रश्न, आरोग्य सेवा प्रश्न, असे अनेक प्रश्न असताना सुद्धा आजचा तरुण उठल्याबरोबर त्याला एकच प्रश्न असतो, स्टेटस. स्टेटस काय ठेवायचं आणि ते स्टेटस बी काय ठेवतंय आणि ते स्टेटस बी काय ठेवताय. ठुकरा दिया जिन्होंने मुझे मेरा बुरा वक्त देखकर, मां कसम ऐसा वक्त लाऊंगा मिलना पड़ेगा मुझे मेरा वक्त लेकर. आणि बघायला गेलं तर काय मोबाईल मध्ये गुंतलेला असतो. म्हणून म्हणते मित्रांनो, स्टेटस ठेवल्याने माणसाचं स्टेटस बनत नसतं. लोक त्याचं स्टेटस स्टेटसला ठेवतात ज्याने स्वतःचं स्टेटस निर्माण केलेलं असतं. या राजाने स्वतःचं एक स्टेटस निर्माण केलेलं आहे, ते म्हणजे प्रतिपचंद्रलेखेव वर्धिष्व विश्ववंदिता सहस्र शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. मित्रांनो, शिवचरित्राचा अभ्यास करताना एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येते की शिवरायांना बालपणातच जागीरदारी मिळाली होती. पुणे, सुपे, इंदापूर, बारामती, नगरचा अर्धा जिल्हा, एवढी मोठी जागीरदारी बालपणीच मिळाली होती. वडील शहाजीराजे दिल्ली दरबारी एक नामवंत वजीर होते. वडिलांच्या वशिल्याने ते डायरेक्ट दिल्ली दरबारी सरदार बनू शकत होते. आपलं संपूर्ण आयुष्य आयुष्य आरामात जगू शकत होते. पण असे न करता माझ्या राजाने केवळ आणि केवळ या रयतेला गुलामगिरीतून बाहेर काढण्यासाठी वयाच्या सोळा वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून या रयतेसाठी स्वराज्याची शपथ घेतली आणि स्वराज्याचे कार्य करत असताना स्वराज्य आणि स्वराज्याचाच विचार केला. वेळ प्रसंगी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वराज्यासाठी झटत राहिले. प्रत्येक वेळी मृत्यूसमोर होता. फतेखान आला, मृत्यूच. अफजल खान चाळीस हजाराच्या फौजीनिशी आला, मृत्यूशी झुंज होती. शाहिस्ते खान सव्वा लाखाची फौज घेऊन आला, मृत्यूच समोर होता. महाराज आग्र्यात गेले, औरंगजेब तर महाराजांना ठार मारण्यासाठी टपला होता, मृत्यूच समोर होता. पण महाराजांनी प्रत्येक संकटावर मात करून त्यावर विजय मिळवला. अहो पुरंदरचा तह झाला, अहो पुरंदरचा तह झाला. चाळीस किल्ले होते महाराजांकडे, चाळीस किल्ले होते महाराजांकडे, त्यापैकी तेवीस किल्ले द्यावे लागले मिर्झा राजाला. महाराजांकडे छोटे मोठे फक्त आणि फक्त सतरा किल्ले. तावडीतून सुटणं एवढं सोपं नव्हतं, ते आपल्या राजानं करून दाखवलं.
एक इतिहासकार तर असं म्हणतो, राजे आग्रातून सुटल्यानंतर एक सरदार औरंगजेबाकडे पळत गेला आणि म्हणाला, हुजूर हुजूर, मुझे आगरे की सारी सेना दे दो, मैं शिवा को पकड़ लाऊंगा, वो ज्यादा दूर नहीं गया होगा. तसा औरंगजेब म्हणाला, फिर जाओ जल्दी. आणि अचानक थांबला, रुक जाओ, ये भी शिवा की कोई चाल हो सकती है, वो सारी सेना आग्रा के बाहर ले जाएगा और मेरा शाहिस्ते खान बना देगा. मित्रांनो, याला म्हणतात दहशत जी माझ्या राजानं शत्रुवर निर्माण केली होती. म्हणून तर म्हणून तर अठरा पगड जातीची मावळं स्वराज्यासाठी आणि महाराजांसाठी जीव ओवाळून टाकायची. कारण कारण राजांनी उभं केलेलं स्वराज्य हे रयतेसाठी होतं. म्हणून तर राजांचे मावळे म्हणायचे, शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय नमत नाही, आणि शिवराय सोडून कोणापुढे झुकत नाही, आणि शिवराय सोडून कोणापुढे झुकत नाही. अशा या मावळ्यांच्या स्वराज्य निष्ठेमुळे हे भगवं स्वराज्य वाढलं. निष्ठा म्हणजे स्वराज्याशी अशी होती की ज्यावेळेस अफजल खान स्वराज्यावर चालून आला त्यावेळेस त्याने महाराष्ट्रातील सर्व सरदारांना फरमान पाठवले, मला येऊन मिळा नाहीतर जीव गमवावा लागेल, मी घरादारावरून गाढवाचा नांगर फिरवेन. हे फरमान कान्होजी नाईक जेधे देशमुखांना मिळाले. ते फरमान घेऊन राजांकडे गेले. राजा राजा फरमान आला या, जीवावर बेततात असं म्हणते अफजल खान. यावर राजे म्हणाले, कान्होजी, प्रश्न तुमच्या वतनाचा, पोराबाळांचा आणि घरादाराचा आहे, निर्णय तुम्ही घ्यावा. तसे कान्होजी धाडकन उठले आणि म्हणाले, राजा राजा, हा कान्होजी स्वराज्याचा आणि हा स्वराज्य कान्होजीचा. हे सोडलं पाणी वतनावर, पोराबाळांवर, घरादारावर, जगल तर स्वराज्यासाठी आणि मरल तर स्वराज्यासाठी. अशी होती मावळ्यांची स्वराज्याविषयी निष्ठा. म्हणून तर सेनापती बापट एका ठिकाणी असं म्हणतात, मराठा मेला तर राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडा न चाले, मराठा मेला तर राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडा न चाले. खरा वीर वैरी पराधीनतेचा, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. मित्रांनो, बोलण्यासारखे खूप आहे, पण जाता जाता एवढेच सांगेन, हा महाराष्ट्र संतांचा, हा महाराष्ट्र शिवरायांचा, हा महाराष्ट्र विकृतीच्या विचारांचा नाश करणाऱ्या फुले शाहू आंबेडकरांचा. या महाराष्ट्राचं पावित्र्य आजच्या तरुणांनीच सांभाळलं पाहिजे. कारण तरुण म्हणजे ज्याच्यावर काहीतरी ऋण आहे तो तरुण. ऋण आहे ते आपल्या मात्या पित्याचं, ऋण आहे या मायभूमीचं. म्हणून प्रत्येक तरुणाच्या तोंडी देशाप्रती हेच वाक्य असलं पाहिजे, वतन की आबरू लुटने ना देंगे, वतन की आबरू लुटने ना देंगे, मिटेंगे हम तुझे मिटने ना देंगे, खून से लिखेंगे इतिहास, खून से लिखेंगे इतिहास, लेकिन शिवबा के इस भगवे को कभी झुकने ना देंगे, लेकिन शिवबा के इस भगवे को कभी झुकने ना देंगे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
संभाजी महाराज की जय! जिजाऊ!
दरम्यान दिंडोरी तालुक्यातील जानोरी गावामध्ये अतिशय उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली असून यावेळी गावातील महिला, पुरुष, वरिष्ठ तसेच तरुण तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी, जानोरी.